शंखनाद होऊ दे रणदुंदुभी.
महाराष्ट्राचे लोकप्रिय न्यूज चॅनल वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त तसेच 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे तुगावकर, संचालक, धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक धाराशिव, सिनेट सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर, संचालक ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संघटना धाराशिव तसेच उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघ.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.